हा चला भाऊ. हा हा विजय सरवदे, लव you भावा, लव यू. हा आता लक्ष द्या इकडं. आज प्रश्न नाही घेतले का तर मला शेड्यूल काय हे मला माहीतच नव्हतं दादा. का तर पोलीस भरती, वन विभाग, त्याच्या वॅकन्सी येणारच आहेत हे सगळ्याला माहिती आहे दादा. त्यामुळं जी पोरगं आत्ता जस्ट बारावी झालेत, आता क्लासला पण बघितलं ना दादा, बारावी झाल्या झालेले पोरं आहेत ना, एवढे लिमिटच्या बाहेर आहेत ना की सर आम्हाला पोलीस भरती करायचं आहे, सर आम्हाला वन विभागाची तयारी करायची आहे, सर आम्हाला रेल्वेची तयारी करायची आहे. ही जी पोरं आहेत ना दादा, त्यांना एक प्रॉपर गायडन्स तर पाहिजे दादा. त्यामुळे अगोदर हे घ्यावं, परत आहेच ना क्वेश्चन आपण दुपारी तीन वाजता घेतोय, संध्याकाळी साडेआठला घेतोय, इथं पाच वाजता पण घेतोय दादा. हा स्टेटचा चॅनल आहे, स्टेटला पण इथं पण असणारच आहे दादांनो. ठीक आहे, आजच्या दिवस फक्त मी तुम्हाला जी नवीन पोरं आहेत ना दादा त्यांच्यासाठी मी हे काल लेक्चर घेणार होतो, पण ते काल टेटचा स्कोरचं सांगितलं होतं. ठीक आहे, सॉरी त्याच्यासाठी भावांनो. हां हां ठीक आहे. अगोदर पोलीस भरतीचं जे बाबा वॅकन्सी असतील किंवा वन विभागाचे असेल ना दादा, ही त्याच्यासाठी मी सर्व गोष्टी अगोदर सांगतोय. त्याच्यानंतर आपण उद्यापासून तर आहे ना दादा, आपले आपलं गणित, बुद्धिमत्ता, जी के हे प्रश्न चालू होतात दादा. प्रश्न कुठं जात नाही रे दादा, जोपर्यंत तुम्हाला डायरेक्शन नाही भेटत किंवा नेमकं आपल्याला काय करायचं आहे तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. नुसतं प्रश्न केले केले केले, अर्थ काय दादा? त्यामुळे हे लेक्चर घेतलेले दादानो. ठीक आहे, एकदा लिंक शेअर करा. चॅनल नवीन आहे, अजून चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे बाबांनो, त्याच्या अगोदर दादा आपली जी धिंगाणा बॅच आहे, धिंगाणा बॅच कोणी घेतली नसेल ते घ्या. ओके. हां, लेट का केला सर? हां, सगळं आहो म्हणू का आता? हां पाय बी दुखते तर फोन असते तर रिप्लाय करायचं असते तर लेट का केला म्हणजे आहो म्हणून आता बोलतो की. हा बघा, अजून कोणी धिंगाणा बॅच जॉईन केली नसेल धिंगाणा बॅच जॉईन करा. टेलिग्रामला एक महत्त्वाचे अपडेट देणार आहे थोड्या वेळात, ठीक आहे. त्यामुळं लवकरात लवकर टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, कळतंय सगळ्याला? ठीक आहे. हां, सगळ्यांना लव यू भावांनो. ओके, बघा इथं. आणि बॅच कुणी घेतली नसेल लवकरात लवकर घे. एक फीडबॅक दाखवतोय दादा तुम्हाला, ठीक आहे. बघा तो फीडबॅक कसा आहे. हां, आपलं एस एस जी डीचं पुस्तक आहे, पार्सल पाठवायला चालू आहेत. अजून कोणी पार्सल पा पार्सल आपलं पुस्तक बुक केलं नसेल लवकरात लवकर बुक करा. ज्याला पाहिजे दादा त्यांनी पाचशे रुपये या नंबरला पाठवा. नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड आणि मोबाईल नंबर मला व्हॉट्सअपला पाठवा. आपला रेल्वेचं एक पुस्तक आहे, ज्यानं दोन्ही पुस्तक घेतली त्याला पोलीस भरती, वन विभाग, धिंगाणा batch, P D F course एवढंच घ्यायचं, बाकी पुस्तक पण घ्यायची गरज नाही कुठली. एक साध्या सिंपल भाषेत नवीन पोरांना सांगतोय, जी नवीन पोर असतील किंवा जी बाबा जुनी पोर आहेत दादा, दोन वर्ष तीन वर्ष झालं ट्राय करायला लागलेत त्यांच्यासाठी पण आहे, ठीक आहे. हो का, ही रेल्वेचं पुस्तक आहे, ज्याला पाहिजे चारशे रुपये पाठवा. नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड व्हॉट्सअपला पाठवा. एक कमेंट दाखवू का सांगा बरं. लाईव्हमध्ये जी तुमच्या फीडबॅक असतात ना दादा, किंवा तुम्ही जे कॉल करता त्याच्यामध्ये जे बाबा तुम्ही बोललेलं असतात ना, एक भारी वाटतं रे दादा. एक फीडबॅक दाखवू तुम्हाला, एकदा कमेंट करा बरं सगळ्यात लवकर. हां, लाईव्हला येऊन ए गायकवाड सरची होणारी बायको तुझ्यात तर तुला घोडे लावीन, शांत बसते का? त्या आय डीचं नाव बदल. हां दाखवू. हां, नोटिफिकेशन तुम्ही चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर येतं दादा. हां ओके, हां ठीक आहे. यायला कडून नाव टाकून कुठे मा कडू लोक असे असतात ना, कडू माझ्या जीवावर करणार आणि मलाच बोलणार. अबे केळ्यानो बघा. हा सगळ्याला दिसते का कमेंट बघा बरं. हा बघा एकदा, ही मगा जस्ट मेसेज झालाय, मी लगेच टेलिग्रामला पाठवलं होता बघा. हा बघा इथं वाचा नीट हा. आणि जे नवीन पोरांसाठी तुम्ही व्हिडिओ नीट जरी सगळं ऐकला तरी बस झालं. तुम्ही कुठल्या पण फील्डमध्ये एक्झाम द्या. काय म्हणले बघा, हो मी गुलाल बॅच करत होतो सर, माझी बॅच वीस तारखेला संपली. हा वीस तारखेला संपली. तर स्टार्टिंगला माझा पेपर स्कोर चाळीस पंचेचाळीस प्लस कधी गेला नाही, पण सध्या तुमच्या बॅचमुळे मी आता पंच्याऐंशी प्लस पेपर सॉल्व करतोय. खरंच लय भारी सर. जस्ट तीनशे चाळीस. हा आपलं दुपारचं मेन चॅनलचं लेक्चर झालं, that's it. हे टेलिग्रामला टाकलेलं आहे बघा.
ठीक आहे, ओके. ही कमेंट आहे दादा. अगोदर चाळीस पंचेचाळीस सुद्धा मार्क पडत नव्हते, पण आता पंच्याऐंशी प्लस जाते ते. भारी वाटतं ते पण. बदला बॅच असेल, दुर्रा असेल, कुठलीही बॅच असेल, ठीक आहे. आता त्याच्यानंतर दादा पहिली गोष्ट, पोलीस भरती येणार कधी? पोलीस भरतीचं वातावरण आहेच म्हणा, येणारच आहे लवकरात लवकर. पोलीस भरती असेल किंवा वन विभाग असेल दादा, ह्या लवकरच भरती येणार आहे त्या, त्याच्याबद्दल काय दुमत नाही. आपली पोलीस भरती असते ना दादा, ज्याचं बाबा बारावी झाले ना दादा, बारावी झाल्यानंतर तुम्हाला पोलीस भरतीचा फॉर्म भरायला येतो. हे सगळ्याला बेसिक गोष्टी माहिती आहे दादा. ओके, हां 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 मूवी अड्डा, ओके दादा. आता बघा, जे पोरग पै आता पहिल्यांदा तयारी करायले किंवा एक दोन तीन वर्ष झालं तयारी करते, सर काय वेळी ग्राउंडमधनं क्वालिफाय होत नाही, काय वेळी दादा लेखीमध्ये क्वालिफाय होत नाही ना, हे अशा पोरांसाठी दादा. पहिली गोष्ट दादा, जी पोरग नवीन आहे ना दादांनो, पहिली गोष्ट दादा, पहिल्यांदा तुमचं बेसिक सगळं क्लिअर करायचं आहे दादा, बेसिक. आता लोक ह्याची काय बेसिक बॅच वगैरे नसते दादा. हा, पहिली गोष्ट बेसिक बॅच वगैरे नसते. बेसिक काय असतं दादा, पाडे. तुला कमीत कमी एक ते वीस पर्यंत पाडे पाठ पाहिजेत बघ, एक ते वीस. हा, वर्ग तुझं एक ते वीस पर्यंत पाठ पाहिजेत दादा. घन एक ते दहा मिनिमम एवढं तर तुला पाहिजे, ह्याच्यापेक्षा जास्त गेलं तर काय प्रॉब्लेम नाही, यायलाच पाहिजे दादा. दुसरं गोष्ट म्हणजे गुणाकार, बेरीज, गुणाकार तुझी बेरीज, वजाबाकी आणि भागाकार. आता तुम्हाला ऑड वाटेल भावांनो, पहिली गोष्ट तुम्ही कुठं पण शिका, कोणत्या पण अकॅडमीत जावा, कुठल्या सरकड जावा, जर समजा तुम्हाला ह्या गोष्टी दादा, तिथं मी पहिली गोष्ट दादा, मी ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन असेल ना दादा, पहिल्यांदा मी ह्या गोष्टी घेतोच दादा. आणि जी पहिल्यांदा मी वर्गात कोण इथं ऑफलाईन कोणी केला असेल ना दादा, त्याला माहिती आहे बघ, मास्तर गेल्या गेल्या वीसपर्यंत पाडे म्हणून घेतं म्हणजे घेतं, एक ते वीसपर्यंत वर्ग घेतं म्हणजे घेतं, आणि घन घेतं म्हणजे घेतं, विषय संपला. पहिल्यांदा ह्या गोष्टी करावंच लागते त्या. आता काय काय पोरांना वाटत सरी गुणाकार, बेरीज, वजाबाकी, भागाकार हे असलं कसं काय तुम्ही म्हणू शकता? योग भावा, आता तुम्ही या फील्डमध्ये एक्सपर्ट व्हायला लागले, बरोबर. ज्यावेळेस तुम्ही सुरुवात करताना दादा, लांब कशाला, एखादं पोरगं जर म्हणलं सर मला भागाकार बाबा सगळं जमतंय, त्या पोराला एक काम काय करायचं माहिती आहे का, एकच गणित द्यायचं दादा, छत्तीस झिरो छत्तीस भागिले बारा, हा बस. ही जरी गणित दिलं ना त्या पोराला, ते काय करणार माहिती आहे, बार त्रिक छत्तीस, शून्याला शून्य आणि बार त्रिक छत्तीस, तीनशे तीन लिहूनच येणार दादा, शंभर टक्के सांगतो. जे नवीन पोरगा आहे ना दादा, ओके. वॉच अपडेट वेरेबल, ए तुझ्या तर आईला घोडे लावले गपगिरे एक केळ्या, हा तुम्ही स्वतःच मेसेज करताना आणि लाईव्हला टाइमपास चालतोय का? तुझ्या आईसोबत केलाय का टाइमपास? हा केळ्या तुझी आई तंग नाही इथं, तंग वाटलं कर निघ नाही तर हे फुरट्याला का सांगायला लागलोय काय काय इथं काय हजार कॉल आहेत आणि हजार हे इथं कसा जन्मलाय कुणाला माहिती आहे रे दादा. पहिली गोष्ट दादा, ज्या टायमाला दादा हा त्या चॅनलचा नाही दादा, तो वेगळी गोष्ट दादा, ही तर वेगळी गोष्ट आहे, ती स्टेटचा आहे आपला, तिकडं सेंट्रल आहे, तिथं महत्त्वाचीच गोष्टी असते त्या. आता बघा हो का, त्यामुळं पहिली गोष्ट जी पोरगं नवीन आहे ना दादा, त्यांनी पहिली गोष्ट पहिल्यांदा तुमचं बेसिक हे सगळ्या गोष्टी करायचे, रफ पेजेस घ्यायचे आहेत बाबांनो, रफ पेजेस घ्यायचं आणि काय करायचं दादा, पहिली गोष्ट रफ पेजेस घेऊन काही पण गुणाकार, बेरीज, वजाबाकी, भागाकार सगळं घेतलं, विषय संपला. नंतर काय करायचं दादा, एकदा तुझं परफेक्ट सगळं जमायला लागलं ना, कुठल्या तू कुठल्याही अकॅडमीला जा, रोजच्या रोज तुझा क्लास होणार आहे. तर जेव्हा तुझा रोजच्या रोज क्लास होते ना दादा, रोजच्या रोज मास्तर आता काय काय ठिकाणी होमवर्क देतात का नाहीत मला माहीत नाही दादा. आता जर तुम्ही ऑफलाईनला जर विचार विचार जर केला दादा, ऑफलाईनला रोज दोनशे तीनशे प्रश्न असतात, ऑनलाईनला रोजच्या रोज प्रश्न असतात. ऑनलाईनवाल्यांना पण बिझी असते, ऑफलाईनवाल्यांना पण बिझी असते. पहिली गोष्ट दादा बेसिक क्लिअर झालं ना, रोज चॅप्टर, आता समजा तुझा लसावी चॅप्टर झाला, कुठला झाला लसावी, एकदम बेसिक, नवीन पोरगा आहे दादा, जुन्या पोरांचं पण सांगता येते दादा. जेव्हा तुझा लसावी झाला, पहिली गोष्ट काय करायचं माहिती आहे का, मास्तरनं होमवर्क द्यायला सांगितलं असेल, होमवर्क कंपल्सरी करायचा दादा. आता लसावी शिकवलंय मास्तरनं, डायरेक्ट काय घ्यायचं दादा, होमवर्क घ्यायचं आणि रोजच्या रोज होमवर्क सोडवायचं. आता जी नवीन पोरं आलेत ना दादा, नो आई शपथ सांगतो दादा, त्यांना गणित दोनशे देऊ दे, तीनशे देऊ दे, चारशे देऊ दे, पोरग मी जर समजा चारशे गणित सांगितलं ना, खोटं नाही सांगत, एक तीनशे तर गणित सोडवतोय दादा. जेवढी तुम्ही जास्त प्रॅक्टिस करचाल ना दादा तेवढी भारी. मी आत्ता पण बोलतोय. आणि गणित बुद्धिमत्ता आहे ना, आपल्यातल्या पोरांनी किंवा अकॅडमीवाल्यांनी काय केले, त्याला एक अवघड सब्जेक्ट म्हणून त्याला डिक्लेअर केले दादा. ॲक्च्युली गणित बुद्धिमत्ता खरंच अवघड नाही. ही जी पोरगं माझ्याकडं ऑनलाईन शिकले, जी पोरगं माझ्याकडं ऑफलाईन शिकले त्यांना माहिती आहे. मास्तर गणित बुद्धिमत्ता म्हणले की सगळं फुल असते दादा, फुल. का तर एकदम साध्या भाषेत सांगतो, तुम्ही त्या गड हे करत बसू नका की बाबा जुन्या पोराने सांगितले की दादा की गणित लय अवघड असते, काय नसतं रे दादा, त्यांनी प्रॉपर गोष्टी केलेल्या नाही. ती पुस्तकं वापरता पण वापरताना पण पहिली गोष्ट मास्तर बघायचं, मास्तर बघितल्यानंतर कळतं की बाबा ही जी कुठली पुस्तक सांगते त्या पुस्तकमधला डेटा काय, बरोबर आहे. आणि अकॅडमीला आत्ता पण सांगतोय, तुम्ही कुठल्या पण, आता जी नवीन पोरं आहेत ना बारावीवरनं भावांनो, तुम्ही कोणत्या पण अकॅडमीला चाललाय ना, आत्ता सांगतोय दादा, कसं असतंय अकॅडमी असतात ना दादा, सगळ्याच अकॅडमी म्हणत नाही दादा, खूप अकॅडमीत जी पोरगं आलं की पहिल्यांदा काय घेतात दादा, पैसे घेतात. खरं आहे का खोटं आहे दादा? एवढं तर माहिती आहे. तुम्ही जर कुठल्या अकॅडमी जॉईन करत असेल ना दादा, पहिली गोष्ट पहिलं दहा दिवस माझ्याकडं तसंच आहे बाबा. हा ॲपवर जर असेल ना दादा, हा ओके, जर ॲपवर जर असेल ना बाबा, पहिली गोष्ट काय करतो दादा, डेमो पी डी एफ देतो. क्वेश्चन घ्या, टाइमपास लावलाय. अबे हे जायला बॅनर ही कोण आयडिया म्हणजे असलं कोण आहे तरी नेमकं, ही आयडिया बदलून बदलून येते. बॅनर डिजिटल, हा बरं मी टाइमपास करतो, काय प्रॉब्लेम आहे तुला? ए बॅनर डिजिटल, हा टाइमपास करायला काय कालवा करायला लागलाय? हा चांगलं सांगायला, तुझ्या आई ऐकू वाटलं तर ऐक, नाही तर सरळ निघ, साईडनं जाते. हा ठीक आहे, कालवा करू नको, जी महत्त्वाची गोष्ट सांगायला सांगू दे. हा ठीक आहे. आता बघ, पहिलं दहा दिवस आहे ना दादा, ग्राउंड करायचं, लेक्चर करायचं. तुम्हाला जर वाटलं पहिल्यांदा त्यांनाच बोलायचं, सर मला मी पहिल्यांदा फ्री ऑफ कॉस्ट दहा दिवस करणार आहे, ग्राउंड करणार, लेखी करणार दादा. जर मला योग्य वाटलं तर तुमची जेवढी फी आहे ना त्याच्यातलं मी तीस टक्के फी भरतो. कळते का? तर अकॅडमीवाले असेच ना, पहिले दहा दिवस काय नाही, डाप टाप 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 लय भारी एकदम हायफाय वाटतं दादा. ओके, एकदम हायफाय वाटतं दादा त्यांना. आणि नंतर काय करतात दादा, एकदा पैसे गोळा झाले, पोरांचं कसं आहे दादा, हो पोलीस भरती करणारी पोरं माझ्यासारखीच गावाकडले दादा, म्हणजे जसं मी गावाकडल्या दादा तशीच पोरं भरपूर पोरं आहेत, जी पोरं असतील पोरी असतील दादा गावाकडली. ते आपलं कसं आहे दादा, आईवडील कामाला जाते, ते तुमचा आईवडील असतील दादा किंवा माझे आईवडील असतील, बरोबर आहे. काय करतात, पैसे कोणाकडनं तर पैसा आणले ते भरून हे करून आलं अकॅडमीवाल्यांकडं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, डॉक्युमेंट ठेवायचे नाहीत कुठल्याच अकॅडमीमध्ये. तुम्हाला आत्ता सांगायला लागलोय, ही सगळ्यात मोठा फ्रॉड आहे. का तर मला माहिती आहे, मी चालवलंय, माहिती आहे मला. डॉक्युमेंट जर तुम्ही दिलं दादा, तू फसला म्हणून समजायचं भावा. नवीन पोर, नवीन पोरांना माहीत नसतं काय, आणि कुणाच्या सांगण्यावरनं तुम्ही तिथे अकॅडमीला जाऊ नका. गेला तरी बघा अगोदर, पैसे भरू नका, कागदपत्र एक सुद्धा द्यायचं नाही. काय लाग कशाला लागते अकॅडमीला कागदपत्र? संबंध काय अकॅडमीचा, काय संबंध आहे? तुम्हाला दिलं तर काय देऊ शकतो आपण? आधार कार्डचं झेरॉक्स, ह्याच्या व्यतिरिक्त काय लागत नाही. फोटो सुद्धा लागत नाही दादा, कशाला लागतोय फोटो? त्यामुळं अकॅडमीवर जाताना चॉईस. आणि तुम्ही पण पोरांना सांगतो, जी जुनी पोरं आहेत ना, तुम्हाला अनुभव आलाय कुठलं काय आहे कुठं काय नाही, पोरांना प्रॉपर गायडन्स करायचा, प्रॉपर लपाछपी त्यांच्यासोबत नाही करायची. का तर नवीन पोरं असते ती, घरचे आपले कसे ती गा गावाकडले ते असते दादा. आणि इथं तुम्ही अकॅडमीवालेकडे गेला ना, ते अकॅडमीवाले एकदम मस्तपैकी गाड्या बिड्या घेऊन येणार दादा, बरोबर आहे का नाही? ऑफिस बिफिस जरा टापटीप, आपण इम्प्रेस. अशा गोष्टी नका करू. तुम्ही कुठल्या पण क्लासला जावा, नवीन पोरं असतात तर व्हायबल होऊन जातात. अशा गोष्टी जर केल्या. दुसरी गोष्ट वडिलांना सांगतोय दादा, तयारी करता तुम्ही कुठल्या पण पोराला हे करताना, तुम्ही जर गेला पोराला सोडायला जर गेला ना दादा, तिथं जर मुलाला सोडायला गेलं, पोरांना विचार आसपास उगाच अंदाज काढून घ्यायचा. जर पोरींना सोडून गेला उगाच अंदाज काढून घ्यायचा, पोरांसाठी कशी अकॅडमी आहे, पोरींसाठी कशी अकॅडमी आहे, असंच लेकरांना घालू नका. पहिली गोष्ट. जर तुम्ही हिथं चॉय चुकला पोराला दोन वर्ष एक्स्ट्रा लागले म्हणून समजायचं. ओके. दु दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता पोलीस भरती करायचं, पहिली गोष्ट पोलीस भरती अवघड आहे हा गैरसमज काढून टाका. पोलीस भरती काहीच अवघड नाही. तुम्ही पोलीस भरतीचा पेपरचा पॅटर्न, पेपर काय दादा तुझा, गणित पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क आलेत दादा, बरोबर आहे. परत बुद्धिमत्ता पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क आलेत, बरोबर आहे. जी के पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क आलेत आणि मराठी पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्काला आहेत. That's it. ज्या पोरांना खरंच मनापासून जर बॅच जरी केली असेल ना, मनापासून म्हणतो, आणि त्याला त्यांना गणित, बुद्धिमत्ता, जी के, मराठी आपल्याकडे सगळं असतं दादा, सगळंच प्रत्येक बॅचमध्ये असतं. तो आरामात आरामात म्हणतो ऑन the spot. आता लेक्चर झालं प्रॉपर, आता फॉर एक्झाम्पल कोण आहे दादा इथे, आमचा संजय असेल, ती प्रतीक्षा असेल, कोण निर्मला, आमचा विवेक आहे, नागेश आहे, ज्यांना चंद्रकांत आहे, तुम्ही पेपर द्या. तुम्ही कोणीही दादा नव्वद प्लस आरामात करतो दादा, नव्वद प्लस पेपर अवघड नसतोच दादा. जे अकॅडमीवाले येतात आणि भाव करतात दादा, भाव एकदम जे आपल्यासाठी बेसिक क्वेश्चन असतात ना दादा, एकदम बेसिक, ती अकॅडमीवाल्यांना काय वाटतं दादा, हे खूप व्हरायटी. आता फॉर एक्झाम्पल एखादं जर गणित घेतलं, मी क्वेश्चन दिला बाराशे रुपये मुद्दलवर दहा टक्के दराने दोन वर्षाचं चक्रवाढ व्याज किती, बरोबर. जर समजा पोलीस भरती सेम क्वेश्चन आला बाराशे रुपये मुद्दलवर अडीच वर्षाचं चक्रवाढ व्याज किती, तर पेपर अवघड झाला. लगेच यूट्यूबवाले पेपरचा पॅटर्न बदलला. ही गैरसमज करतात आणि आपण पण पोरं काय करतात माहिती, ह्या गैरसमजाला that's it, विषय संपला. असं करू नका, काही सुद्धा नाही. गणित बुद्धिमत्ता आहे ना, तुम्हाला काय म्हणतोय, फक्त बेसिक बॅच बेसिक आहे ना, पा भागाकार गुणाकार. आता ऑनलाईनला मला तुम्हाला पाडे घ्यायला येत नाही दादा, कसं पाडे घेणार? हां, एकोणीस एक एकोणीस माझी मीस म्हणायचं का मागणं तुम्ही म्हणताय दादा? हा, एवढं तर खरं आहे, हां एवढं तर खरं आहे. त्यामुळं पाडे रोजच्या रोज पाडे वर्ग घन असल्या गोष्टी झाल्या ना, विषय संपला. आणि जी पोरगा आता बघा, कोण पोरगा रेल्वेची तयारी करते, कोण ग्रुप डीची करते, कोण पोलीस भरतीची, कोण वन विभागाची करत असेल, तुम्हाला आत्ता पण सांगतोय दादा, सगळ्या तयारी एकत्रित होतात. आत्ता पण सांगतोय, साड्यांनी सिंपल भाषेत सांगतो, कशासाठी काही लोकांची सवय काय असते, रेल्वेसाठी वेगळी बॅच, एस एस सीसाठी वेगळी बॅच, पोलीस भरतीसाठी वेगळी बॅच. काय नसतं रे दादा, ही एक साधा फंडा सांगू, हा एक पैसा कमवण्याचा सोर्स येतो. हे असे जे वेगळे बॅचेस असतात ते एस एस सी स्पेशल. हे माझं डायरेक्ट वाक्य काय असतं दादा, तू कुठली पण बॅच कर, तू स्टेटचं द सेंट्रलचं दे, नो प्रॉब्लेम, साध्या भाषेत बोलतो. त्यामुळे जी नवीन पोरं असतील ना, तुम्हाला आत्ता पण सांगतोय, ते ॲप इन्स्टॉल करून पहिल्यांदा दादा हो, जेव्हा तो धिंगाणा बॅच घेशील एकशे नव्याण्णवला, एकशे नव्याण्णव नॉर्मल आहे, ठीक आहे, धिंगाणा बॅच घेतली, धिंगाणा बॅच क्लिअर झाली ना, मोजून तुला तीन महिना साडेतीन महिना लागतील दादा. जेव्हा तुमच्याकडे कॉन्फिडन्स येईल ना दादा, बाबा हां पेपर हातात घे, सोडव, एकदा दोनदा प्रॅक्टिस कर, that's it, ठीक आहे.
हां, तो का पोलीस भरतीला तर नंबर सिरीज तर पाडा विचारतात, आपण तर पॉईंटमध्ये सॉल्व केले तुमच्यामुळं. यस. हा, कोमल जावेरी, ए कोमल तू मस्तीत निघली आहे काय? होय का? तू पोरगी आहे का नुसतं बाबा बी बाय कुठलं? का घरच्यांनी बापानंच टाकून दिले तुला? का बापानं नाव दिलं नाही तुला? हे गांजा फुके आले बस की करू वाटलं कर केळे. हा, येत तर काय नाही. किती जणांची जिंदगी खराब केली असतील का तू? हा, सांगायला लागलो नीट जरा नवीन पोरांना कळू दे की. ही सिनियर असतील ना, हो का, ह्या सिनियर असतात ना, जी तुम्ही कुठल्या पण अकॅडमी जाऊ, ह्या सिनियरवाल्यांच्यात किडले हा, ह्यांना येत तर काय नसतं, नुसतं ज्ञान हेपलेलं असतात बघा. आता आम्हाला पण प्रॉब्लेम आहेत की कुठं तर चार वर्ष करते ती, ह्यांना कधी लेखी निघाली नसते, कधी ग्राउंड निघाली नसते असे, तरी पण नुसतं यायचं ज्ञान हेपल्याचं. असं कसं येऊ शकतं? केळे गप ना, अकॅडमीमध्ये आठ जणांचं तो आयुष्य बरबाद केलेलं असते. बालिश बुद्धी दादा, कशी कडू जन्मले ते मला हे कळायचंच बंद झालंय रे. हा, बंद कर की जरा नवीन पोराला. तुझ्यासारखं काय, तुझ्यासारखं काय ही करायचं इथं? हा, तू फास घेऊन मर, तू अशी पण राहू नको. हा, तडपून तडपून मर. एवढ्या पोरांचा तळतळाट घेण्यापेक्षा केळे तू जरा फोन कर ग जरा लय तुझा. हा ठीक आहे. आता गणित बुद्धिमत्ता. आता राहिला प्रश्न मराठी. भावांनो मराठी आई शप्पथ सांगतो दादा, जे आमचं कमलेश सर आहेत ना दादा, एकदम बेस्ट. आत्ता पण सांगतो एकदम बेस्ट म्हणजे नादच नाही हो. भाऊ सिन्सिअर माणूस आहे एकदम. का तर लग्न झालंय, लग्नानंतर माणसं शांत होते ती, हे सगळ्यालाच माहिती आहे दादा. आपलं कसं आहे दादा, आपण उतानं खाटाय दादा, अजून आपली लग्न नाही ते, त्यामुळे शांत नावाचा प्रकार नाही. आमच्या कमलेश सरला अशी कुणी कमेंट जरी केली ना, that's it, Kamlesh sir लगेच ब्लॉक करतील. पण माझं तसं नसतंय ना, डायरेक्ट टिपी टिपी ऑनलाईनच चालू करायचं दादा. ज्याची त्याची स्टाईल असते दादा. आमचं कमलेश सर मराठी आहे ना दादा, मराठी जी के नाद खुळा. आम्ही दोघं पण जी के घेतोय, कमलेश सर पण घेते, मी पण घेतोय. ठीक आहे. गणित बुद्धिमत्ता जी के, मराठी आणि जी के कमलेश सर घेतात, एकदम खतरनाक. तुम्हाला खोटं नाही सांगत दादा, बायोलॉजी आहे ना, बायोलॉजी सब्जेक्ट बायो आपला, ते मला कमलेश सर इथं असं ह्याच्यावर बोर्डवर असलं ॲनिमेशन केलेले व्हिडिओ दाखवते. हो का सर, मी हे पोरांना असलं असलं दाखवावं लागतंय बाबा. म्हणजे पोराच्या डोक्यात फिटच बसते रे दाद्या, पाठ करायची गरजच लागत नाही तिथं. आणि आपला मास्तर गणित बुद्धिमत्ता जी के, आपल्या ट्रिका असते त्या जी केच्या, जंगलात गेलं आणि जंगलात बायपास करून चिलारीत गेलं आणि ते आपल्या ट्रिका असते त्या. मास्तर आमचं काय करते कमलेश सर, ॲनिमेशन करून एकदम प्रॉपर स्टँडर्ड. आणि आपलं कसं गावठी, एकदम गावठी कुचसा दादा, सुट्टीच द्यायची ना हो. त्यामुळे नवीन पोरांनी पोलीस भरती आहे ना, तुम्ही जर नीट केलं, मी आत्ता पण म्हणतोय सगळ्यांना सांगितले, जर तुम्ही नीट केलं तर पोलीस भरती सहा महिन्यात होती दादा, सहा महिन्यात. आणि असलं धंदे कुणी करू नका दादा. तू जर चार वर्ष भरती करून, नीट वाक्य ऐक दादा, चार वर्ष भरती करून दादा जर कॉन्स्टेबल झाला तर नाही ते स्टेटस टाकू नको बाबा, नाद करते का आणि ह्याव करते का. तुला जर चार वर्ष पोलीस भरतीला लागत असेल ना, तिथं डायरेक्ट मेलेलं बरं. चार वर्ष लागत असेल, जास्तीत जास्त एक वर्ष. मी आत्ता पण म्हणतोय जास्तीत जास्त एक वर्ष. ज्या पोरानं चार वर्ष तीन वर्ष केलंय ना दादा, त्यानं थेट लफडे केले ती थेट. हा, नाहीतर अकॅडमीमध्ये काहीतरी केले त्या सिनियर सारखं वागणार, ए तू ग्राउंड कर, आणि ह्याला केळं ग्राउंड येत नसतं दादा, केळं. त्यामुळे ही स्टेटसवाल्यांना सांगतोय दादा, तू जर दुसऱ्या अटेम्प्टमध्ये किंवा पहिल्या अटेम्प्टमध्येच निघते दादा, लय झालं दुसऱ्या अटेम्प्टमध्ये जर निघत असेल आणि तू गावात गेलाय रुबाब करायला, हा हा दाद्या तुम्हाला फोन कर, तू काही जरी असला तरी, हा ठीक आहे, हा ठीक आहे, हा एवढं फक्त करा. ज्या पोरांना आहे कोणी बाबा ज्याला खरंच सुरुवात करायचं आहे, पोलीस भरतीला अजून खूप लांब आहे, लांब म्हणजे ऑगस्टपर्यंत पोलीस भरती येईल. पुढल्या महिन्यात तुमचं वन विभाग येणार, ऑगस्टमध्ये तुमचं पोलीस भरती येणार. त्याचा ग्राउंड लांब आहे, लेखी थोडा उशीर असतो, टाईम खूप भेटतो, खूप जास्त टाईम भेटतो. जी तुमच्या घरातली कोण पोर आहेत दादा, मुलगा असेल मुलगी असेल, बारावी झाली असेल, गायडन्स करा तुम्ही पण. तुम्हाला पण काय लागलेत गोष्टी आता, आपल्याला पहिल्यांदा हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे. आणि राहिला प्रश्न, हां ओके, हां जी जुनी पोरं असतात ना सिनियर, आणि पहिल्या तुम्हाला आत्ता सांगतो नवीन पोरांना एकच सांगतोय दादा, ह्या जुन्या पोरांचं किळं ऐकू नका. आणि एक दुसरी महत्त्वाची गोष्ट, तसलं ते प्रोटीन वगैरे खाऊन ग्राउंड करू नका, तसले सवय बंद करा. का तरी जुनी पोरं आहेत ना, नुसतं प्रोटीन वाचा वाचा खातीतला लाल भडकला का मरचाल रे, एखाद दिवस तुझी नोकरी जाऊ दे, काय झाल्यावर काय करतो बाबा. त्यामुळे तसलं खायचं नाही, ओरिजिनलच राहायचं. तुम तुमचा डाएट, आपली भाकरी कांदा लिंबू तुझं जे काय असेल ते त्या हिशोबानं खा दाद्या, कळतंय सगळ्याला. आणि नवीन पोरांनी लय टेन्शन लोड घ्यायचं काही कारण नाही दाद्या. आरामात तू आपली गायकवाड अकॅडमी ॲपवरनं धिंगाणा बॅच जरी घेतलं आणि ती दोन्ही पुस्तक जरी घेतली तरी बस झालं, आरामात होऊन जातं. आणि ह्यांचं कधीही ऐकू नको, ही फक्त ज्ञानच हे फुलू शकतात, दुसरं काहीही करू शकत नाही. ही आणि आत्ता एक खरं आणि सिंपल भाषेत बोलतो, एखाद्या पोराचं चार वर्ष झाले ना ह्या फील्डमध्ये अकॅडमी, एकाच अकॅडमीला असले पोरं बघितले मी तर, आलो तवा पण तीच पोरगा इथं, आता पण तीच पोरगा आहे. त्याला म्हणून म्हणून कटाळा आला, तू नेमकं पोस्ट काढायला लागलाय का इथं बाया काढायला लागलाय नेमकं.
हा म्हणजे या लेवलपर्यंत पोरं आहेत, येणार बावड्या दिवसभर बसणार इथंच. हां अभ्यास हा पण ज्ञान एकदम व्यवस्थित हेपलणार पोरांना. हे हे पुस्तक वापरू नको, ते पुस्तक वापर, काय नसतं रे दादा, ऐकूच नको. ठीक आहे. त्यामुळं कधी नवीन पोरांनी जुन्या पोराचं कधीच ऐकू नये. आणि जुन्या पोरांना पहिली गोष्ट, तुमचं चुका काय होतात माहिती आहे का, तुम्ही ॲटिट्यूडमध्ये जाता की मला आता काय दोन तीन वर्ष, भया प्रत्येकाच्या चुका आहेत. तुझा तुला तीन वर्ष हे करून, मी असे पण पोरं बघितले तीन वर्ष करते आणि त्याला ऐंशी मार्क पडते. आणि काय पोरं माझ्याकडे शिकून आहे ना तो अठ्ठ्याऐंशी मार्क घेतोय दादा सहा महिन्यात. काय पोरं तर सहा महिन्यात पोस्ट घेऊन निघून पण गेली दादा. आणि ती पोरगा अजून हेच म्हणते मास्तर ऐंशी स्कोर येतोय हो. तू काय काय करतोय लॅबमध्ये, का मांड्याला मांड्या लावतो पोरींच्या, हा काय करतो? हे अशा गोष्टी नका करू. पोलीस भरती अवघड नाही, ऑगस्टमध्ये येणार आहे आत्तापासून. का तर बारावीची पोरं आहेत ना भरपूर आलेले आहेत, त्यांना प्रॉपर गायडन्स. नशीब म्हणतोय दादा की बाबा हे आपल्या माझ्या खाली अंडरखाली पोलीस होणार आहेत. पण पोरं एवढी खतरनाक आहेत, सांगितले की केलेच पट्ट्यानं. बारावीची पोरं आणि पोरी मिट्टी लावून करणारी पोरं आहेत दादा. त्यामुळं तुम्ही पण सगळ्यांना मदत करा, सांगा सगळ्यांना. आपण आहे ना उद्यापासून ह्या चॅनलवर आपलं आपलं रोजच्या रोज लेक्चर असेल. फक्त आता सांगायचं काम होतं, मला माहीत नव्हतं इथं शेड्यूल असं आहे ते, मी आत्ता बघितलं. ठीक आहे बाबांनो. आणि पुस्तक राहिला प्रश्न पुस्तकाचा दाद्या, हो ही एस एस सी जी डीचं आणि रेल्वेचं पुस्तक, ह्याच्या व्यतिरिक्त तू पुस्तक घेऊच नको, कुठली कुठलंच घेऊ नको दाद्या. इवन पोलीस भरती वन विभागाला सांगतो, पी डी एफचा कोर्स. हा हा ठीक आहे, ओके बाबांनो, चालेल. संध्याकाळी साडेआठ वाजता आपल्या आपल्या मेन चॅनलवर तिकडे लेक्चर असतेच बाबांनो. इथं आज लावले जस्ट, उद्यापासून आपले आपले प्रॉपर क्वेश्चन चालू होते त्याच बाबांनो, काय प्रॉब्लेम नाही. आणि तुम्ही कुठली जरी बॅच घेतली ना, मी तुम्हाला हेच सांगेल, तुझ्या पोलीस भरती असू दे, वन विभाग असू दे, काही असू दे, सगळीकडे चालते. त्यामुळे त्याचं टेन्शन घ्यायचं काय कोणी कारण नाही. कळते? हां ओके बाबांनो. कोमल म्हणते सर आठशे मीटर नाही निघत, काय बोला. कोमल तू काय कर माहीत आहे, ठीक आहे. तू कोमल कसं आहे, सगळीच तुझ्यासारखे टाकून दिलेली नसते ती, हां, आणि आम्ही टाकून दिलेलं जास्त बोलत नाही. ओके, ग्रुप डीचं हॉल तिकीट लांब आहे अजून अरुण. ठीक आहे दादांनो, उद्यापासून आपल्या आपण ह्या चॅनलला क्वेश्चन चालू होतील दादा. शेड्यूल माहीत नव्हतं त्याच्याबद्दल सॉरी. आणि अजून कोणी पुस्तकं बॅच घेतली नसेल लवकरात लवकर घ्या, हे सगळ्याला विनंती. ठीक आहे दादा दादांनो, हां, रात्री लेक्चर आहे दादांनो, नका टेन्शन घेऊ, साडेआठ वाजता आहे. एन टी पी सी आरामात यार, N T P C lecture चालू आहेत, पी डी एफ कोर्स आहे, पुस्तक आहे दादा, ह्या पुस्तक आहे, बाप आहे लागा नो. हा, हिस्ट्री कुठनं करा. अरे दादा हे पुस्तक वाच, तुम्ही पोलीस भरतीला असू दे दादा, हे पुस्तक वाच, सगळं आहे ह्याच्यामध्ये. तुझं with physics, chemistry, bio, static G K, इतिहास, भूगोल, राज्यघटना, सर्व गोष्टी, त्याचं टेन्शन घ्यायचं काय कारण. ठीक आहे. व्हिडिओ जर आवडला, व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करा दादा. हां, टाईम काय सांगा, कशाचा टाईम सांगायचा रे तुझ्या? आणि हे चॅनल नवीन आहे त्यामुळे लाईव्ह लागले पोरं नाही ती. ठीक आहे, हां चालेल. लाईव्हच दुपारी तीन वाजता असते, ह्या चॅनलवर पाच वाजता असते, रात्री साडेआठ वाजता आपल्या मेन चॅनलवर असते, चेक करा तिथं. हां, पोलीस भरतीला सहा महिने टाईम आरामात भेटतो आकाश भोसले. अरे दादा साडेआठला चंद्रकांत काय झालं होतं, रात्री पाऊस आला आणि लाईट गेली, त्यामुळे घेतलं नव्हतं मी. ठीक आहे, हां ओके दादा, ठीक आहे चालेल. ज्याला कोणाला पुस्तक घ्यायचं आहे त्यांनी पैसे पाठवा, आणि ज्याला कोणाला धिंगाणा बॅच घ्यायचे एकशे नव्याण्णव, तुझं सगळंच क्लिअर होते रे दाद्या, तू फक्त ग बेरीज बाकी नाकार भागाकार करून घे, बाकी मी सगळं बघतो. ठीक आहे दाद्यांनो, साडेआठ वाजता यायचं आहे सगळ्यांनी लक्षात ठेवा दादा. हां सर, आधी साठ स्कोर येत होता, आता तुमच्या बॅच केल्यापासून ऐंशी येतोय. झालं. मुद्रांकचं पण, हां मुद्रांकचं ॲनालिसिस ही परत मुद्रांक आणि अग्निवीर दादा, त्याच्यासाठी एक मॅरेथॉन घेणार. अग्निवीरचं उद्या झालं तर उद्या घेईल, मी सांगेल तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. उद्यापासून ह्या चॅनलला काय चालू होणार आहे प्रश्न चालू. ठीक आहे भाऊ, धन्यवाद, भेटूया दादा उद्या संध्याकाळी साडेआठ वाजता. ठीक आहे, ज्याला कोणाला फोन करायचा असेल करू शकता, साडेआठ वाजता मेन चॅनलवर लेक्चर आहे.